अभिनंदन अर्बन कॉपरेटिव्ह बँकेच्या अमरावती येथील मुख्य कार्यालयाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे सहकारी राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयरजी सन्मान्य आमदार श्री रवी राणाजी सन्मान्य आमदार सुभाताईब कुडके या ठिकाणी या कार्यक्रमात उपस्थित असलेले आमचे सहकारी आमदार राजेजी वानखेडे प्रवीणजी तायडे चंद्रकांतजी आवलकर त्याचप्रमाणे प्रवीणजी कोठे पाटील आपल्या या अभिनंदन बँकेचे संस्थापक वकुमचंदजी डागा अध्यक्ष ॲडव्होकेट विजय बोथरा त्याचप्रमाणे भारतीय जैन संघटनेचे संस्थापक आणि आमचे स्नेही श्री शांतीलालजी मोठा अभिनंदन बँकेचे प्रवर्तक सुदर्शन गाव श्री नवीनजी चोरडिया श्री सुरेंद्रजी बर्डिया या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर अभिनंदन बँक परिवारातील सर्व अधिकारी कर्मचारी ग्राहक आणि अभिनंदन बँकेवर प्रेम करणारे अमरावतीतील सर्व भगिनी आणि बंधुंदो आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की अभिनंदन बँकेच्या मुख्य कार्यालयाच्या नूतन इमारतीचं आपण उद्घाटन करतो आहोत सर्वात पहिल्यांदा मी या नूतन इमारतीचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी घोषित करतो <प्राणी> खरं म्हणजे आम्ही उद्घाटन करूनच या ठिकाणी आलो आणि मी इमारत बघितली अतिशय सुंदर अशा प्रकारची इमारत या ठिकाणी तयार केली आहे मी ॲडव्होकेट विजय बोथराजी आणि संपूर्ण टीमला मनापासून धन्यवाद देईल की एखाद्या कॉर्पोरेट बँकेला लाजवेल अशी इमारत तुम्ही या ठिकाणी तयार केलेली आहे प्रशस्त इमारत आहे सुंदर सभागृह आहे सगळ्या व्यवस्था अतिशय उत्तम आहेत आणि ज्या लोकांना गुणवत्ता आवडते अशी लोक जेव्हा काम करतात त्यावेळेस कशा प्रकारची इमारत तयार होऊ शकते त्या इमारतीकडे पाहून आपल्या लक्षात येतं तर आता अभिनंदन बँकेने अतिशय चांगली वाटचाल केलेली आहे दहा अकरा बँक ब्रांचेस या ठिकाणी झालेल्या आहेत ही अतिशय चांगली मुख्य शाखेची इमारत तयार झालेली आहे पण त्याहीपेक्षा सगळ्यात महत्वाचं काय आहे तर ज्या सचोटीनं ही बँक या ठिकाणी काम करते आहे आपल्याला कल्पना आहे की सहकाराच्या क्षेत्रामध्ये उत्तम काम करणारे लोकही आहेत आणि ज्यांनी काही ना काही कारणाने सहकार बदनाम केला आणि ग्राहकांना देखील अडचणीत आणलं अशीही अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात पण या ठिकाणी ही जी बँक आहे या बँकेचं नाव तर अभिनंदन आहेच आणि ते अर्थात भगवानांच्या नावाने आहे पण मी खरोखर आपलं मनापासून अभिनंदन करतो की ज्या पद्धतीनं प्रत्येक मानकावर ही बँक आपल्याला उत्तम दिसते मग त्यात ग्रॉस एन पी असो नेट एन पी असो शून्य टक्के किंवा शून्य पॉईंट चौदा टक्के हे राखणं प्रमाण हे अतिशय कठीण आहे मग अशी जसं आपल्याला बोथराजींनी सांगितलं की सहकारी बँकांचा फायदा काय आहे तर सहकारी बँकांमध्ये सामान्य ग्राहकाला जाताना दडपण येत नाही त्याला माहिती असतं की आपली माणसं आहेत ही माणसं आपल्याला अपमानित करणार नाहीत ही माणसं आपल्याला चांगला सन्मान देतील आपल्या अडीअडचणीमध्ये ही माणसं आपल्याला मदत करतील त्यामुळे लोक सहकारी बँकेमध्ये जातात पण हा जरी फायदा असला तरी सहकारी बँकेमध्ये अनेक वेळा असं लक्षात येतं की आपल्या जवळचं आहे म्हणून बिना तारण कर्ज देऊन टाक नियमबाह्य कर्ज देऊन टाक अशाही घटना अनेक वेळा घडतात आणि त्यातनं बँक अडचणीत येते आणि मग वसुलीच्या वेळी आपल्या हाती काहीच राहत नाही मात्र अशा या सगळ्या वातावरणामध्ये एनपीए नेट एनपीए झिरो राखणं आणि ग्रॉस एनपीए ही पॉईंट वन फोर झिरो पॉईंट वन फोर म्हणजे मला असं वाटतं की खरोखर आपण सगळ्यांनी अतिशय टाळ्या वाजवून या ठिकाणी यांचं स्वागत केलं पाहिजे मी तर असं म्हणेन की कोणालाही आपले पैसे डिपॉझिट ठेवायचे असतील तर अभिनंदन बँकेमध्ये ठेवा कारण अतिशय सेफ जिथे इतका कमी एनपी आहे तुम्ही नाईन्टीन पर्सेंट या ठिकाणी राखलाय खरं म्हणजे नऊ टक्के किमान असला पाहिजे अशा प्रकारचं त्या ठिकाणी मानक असताना एकोणीस टक्के तुम्ही सातत्याने राखता याचा अर्थ सर्व मानकांवर ही बँक अतिशय सेफ बँक आहे सातत्याने दहा टक्के डिव्हिडंड देणारी बँक आहे आणि सगळ्या प्रकारचे रेशिओ जर आपण बघितले तर सीडी रेशिओ असेल किंवा सगळे रेशिओ हे उत्तम मानकांप्रमाणे आहेत आणि मध्येही सातत्याने एक ग्रेड हा बँकेने राखलेला आहे त्यामुळे मला असं वाटतं की एका अतिशय उत्तम बँकेच्या या इमारतीच्या उद्घाटनाकरता या ठिकाणी मी आलो खर तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या देशामध्ये सहकार क्षेत्रामध्ये विशेषतः महाराष्ट्र आणि गुजरात या ठिकाणी अर्बन कॉपरेटिव्ह बँकांचं मोठं जाळं तयार झालं आणि या दोन्ही राज्यांच्या विकासामध्ये अर्बन कॉपरेटिव्ह बँकांचा एक खूप मोठा सहभाग आहे कारण आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की जोपर्यंत आर्थिक सक्षमता येत नाही जोपर्यंत आर्थिक अधिकारिता येत नाही तोपर्यंत आर्थिक विकास होऊ शकत नाही सामाजिक आर्थिक विकासाच्या चक्रामध्ये जर आपण बघितलं तर ज्या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या लेंडिंग इन्स्टिट्यूशन आहेत त्याच ठिकाणी विकास होताना आपल्याला पाहायला मिळतो जिथे लेंडिंग इन्स्टिट्यूशन नाहीत त्या ठिकाणी कधीच विकास होत नाही कारण लोकांजवळ आयडियाज असतात लोकांजवळ क्षमता असते कार्यक्षमता असते लोकांना नवीन काहीतरी करायचं असतं बिझनेस करायचा असतो एखादा व्यवसाय उभा करायचा असतो पण तुमच्यात किती क्षमता असली तरी तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला जोपर्यंत कोणीतरी कर्ज देत नाही तोपर्यंत तुम्हाला मोठं होता येत नाही आणि म्हणून आपण जर बघितलं तर जिथे जेवढ्या जास्त बँका तिथे तेवढी जास्त समृद्धी आपल्याला पाहायला मिळते लेंडिंग इन्स्टिट्यूशन्स या आर्थिक अधिकारिता आणतात या एक प्रकारे आर्थिक सक्षमता आणतात आणि म्हणून चांगल्या जर इन्स्टिट्यूशन्स असतील आणि त्यांनी जर चांगलं लेंडिंग केलं तर आपल्याला पाहायला मिळतं की त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात सुभक्ता आलेली आपल्याला पाहायला मिळते व्यवसाय उद्योग व्यापार हा सगळा वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि महाराष्ट्रामध्ये अर्बन कॉपरेटिव्ह बँकांनी हे काम अतिशय चांगल्या पद्धतीने केलंय आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे तर ज्या ज्या वेळी नियमांमध्ये बदल होत गेले शेवटी हा अर्बन कॉपरेटिव्ह बँकांचाही जो काही प्रवास आहे हा सोपा प्रवास नव्हता त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे नियम तयार झाले त्या नियमांमध्ये नफ्याचे काही नियम तयार झाले त्याच्यामध्ये प्रोव्हिजन्सचे काही नियम तयार झाले या प्रत्येक नियमाचा एक दबाव हा बँकेवर येत होता पण तरीही बँकांनी हळूहळू त्याच्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे काम करणं सुरू केलं कोर बँकिंग सोल्युशन आणले बँकांनी सगळ्या ज्या कमर्शियल किंवा राष्ट्रीयकृत बँका आहेत प्रकार ज्या प्रकारच्या सर्व्हिसेस देतात तशा प्रकारच्या सर्व्हिसेस आपल्या ग्राहकांना देणं आमच्या कॉपरेटिव्ह बँकांनी देखील सुरू केलं आणि अतिशय प्रोफेशनलिझम हे कॉपरेटिव्ह बँकांनी आणलं आणि म्हणून एक लोक असा देखील प्रश्न विचारायचे ज्यास आपली अर्थव्यवस्था विस्तारित होत होती आणि आपण ज्यावेळेस लिबरलायझेशन स्वीकारलं त्यावेळी असा प्रश्न लोक विचारायचे की आता या मध्ये आणि ग्लोबलायझेशन मध्ये आमच्या अर्बन कॉपरेटिव्ह बँका टिकतील का किंवा खूप लोक म्हणायचे आता या बँकांचं विलिनीकरण होईल त्याचं कन्सॉलिडेशन होईल या राष्ट्रीयकृत बँकेत जातील या कमर्शियल बँकेत जातील पण मला अतिशय आनंद आहे की अनेक लोकांनी प्रयत्नपूर्वक त्या सगळ्या जो काही आव्हानात्मक काळ होता या काळामध्ये त्या काळानुरूप त्या ठिकाणी उभे राहून आपल्यातले बदल त्या ठिकाणी घडवले आणि त्या सगळ्या परिस्थितीमध्ये अर्बन बँका या उजव्या ठरल्या आणि त्यांनी आपल्या ग्राहकांची सेवा करत त्या ठिकाणी आपणही स्पर्धेत उभं राहू शकतो हे निश्चितपणे दाखवलं आणि अशाच प्रकारची एक बँक म्हणून मला आज अभिनंदन बँकेचं देखील या ठिकाणी नाव घ्यावं लागेल की गेल्या काही वर्षातला हा जो प्रवास आहे हा अतिशय उत्तम अतिशय सुंदर आणि या कॉम्पिटेटिव्ह जगामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेला हा प्रवास आहे आज आपल्याला माहिती आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी देशामध्ये पहिल्यांदा सहकारिता मंत्रालय तयार केलं आपल्या देशात सहकार हा पाच सात राज्यांपुरतं खरं म्हणजे मर्यादित आहे त्यामुळे केंद्र सरकारला सहकार हा विशेष कधी वाटायचा नाही केंद्र सरकारमध्ये एग्रीकल्चर मध्ये एक डेस्क होता सहकाराचा त्याच्या व्यतिरिक्त सहकाराकरता काहीच नव्हतं पण सहकाराचं महत्व हे मोदीजींनी समजून घेतलं सहकारिता मंत्रालय तयार केलं आणि पहिले सहकारिता मंत्री म्हणून माननीय अमित भाई शहा यांना नेमणूक दिली आणि आज आपण पाहतो सहकाराच्या क्षेत्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारच्या योजना सहकार क्षेत्राला बळकट करणाऱ्या सहकार क्षेत्रामध्ये नाविन्यता आणणाऱ्या या आता मोदीजींच्या सरकारने अमित भाई शहाने सुरू केलेल्या आहेत आणि काही लोक असं म्हणायचे की सहकार टिकेल नाही टिकणार मोदी सरकारमध्ये सहकार तुम्ही टिकवणार आहात का अशा अनेक वल्गना चौदा साली करायचे आज तेच लोक म्हणतात की जेवढा सहकार क्षेत्राकरता मोदीजींच्या सरकारने केलं तेवढं यापूर्वी कुठल्याही सरकारने कधी लक्ष देखील घातलं नाही आणि म्हणून मला विश्वास आहे की शेवटी सहकारातूनच आपण समृद्धीकडे जाऊ शकतो आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने हा एक अतिशय चांगला उपक्रम आपलं स्वतःच त्या ठिकाणी मुख्य कार्यालय आणि त्याची इमारत हा आपण जो उपक्रम घेतला त्याबद्दल आपले अतिशय मनापासनं मी अभिनंदन करतो आज हुकुमचंदजी डागा यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला नव्वद वर्षाचं वय पण तरी देखील या बँकेच्या विकासात त्यांची जी भूमिका सुरुवातीपासून होती तीच भूमिका आजही आहे ते पूर्णपणे या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत मला फक्त अॅडव्होकेट विजय बोथरांना एकच विषय विचारायचा आहे की मला असं समजलं की दरवेळेस निवडणुका अविरोध होतात आणि एकवीस वर्ष तेच या ठिकाणी अध्यक्ष आहेत तर, ही तर हे आम्हालाही समजावून सांगा आम्हाला दर पाच वर्षांनी निवडणुकांना सामोरं जावं लागतं त्यामुळे असं काही गणित असेल तुमच्याकडे की एकवीस वर्ष तुम्हालाच कसं राहता येतं तसं पण एकवीस वर्ष राहून इतकं गुणवत्तापूर्ण काम करणं हे अत्यंत महत्वाचं आहे नाहीतर लगेच आमचे माध्यमांचे लोक आता फडणवीसांना एकवीस वर्ष मुख्यमंत्री राहण्याचे वेध लागले वगैरे असं चालू करतील तर मला ते वेध लागलेले नाहीत पण मला यांच्याकडनं हे शिकायचं आहे की सगळ्यांना सोबत घेऊन अशा प्रकारे चांगल्या पद्धतीनं बँक कशी चालवता येते याचा उत्तम धडा हा त्यांनी आपल्यासमोर मांडलेला आहे म्हणून त्यांचंही मी अभिनंदन करतो आज खरं म्हणजे या ठिकाणी आपले पंकज जी आहेत दोन्ही आमदार या ठिकाणी आहेत शांतीलालजी विशेषत्वाने आलेले आहेत त्यांची भाषणं व्हायची होती पण मला दादासाहेब गवईंच्या स्मारकाचा कार्यक्रम आहे आणि गवई साहेबांना म्हणजे आपले जे चीफ जस्टिस साहेब आहेत आणि आम, मला आम्हाला दोघांनाही त्यांना दिल्लीला जायचंय आणि मला मुंबईला परत जायचं असल्यामुळे आम्हाला वेळेचं थोडं बंधन असल्यामुळे त्यांची भाषणं ठरलेली मी कट केली त्याबद्दल ते त्यांचे देखील मी या ठिकाणी क्षमा मागतो आणि पुन्हा एकदा अभिनंदन बँकेला अतिशय मनापासून शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र